हा समोरचा रोहिडा आणि याच खोऱ्यात कुठंतरी घनघोर युद्ध सुरू होतं. आपले मावळे त्वेषाने लढत होते आणि छावणीमध्ये वाटाघाटी सुरू होत्या. वाटाघाटी कशाच्या होत्या? तहाची बोलणी सुरू होती. जो इतिहास प्रसिद्ध तह आहे पुरंदरचा तह, ज्यामध्ये तेवीस किल्ले आपल्या स्वराज्याच्या इच्छेविरुद्ध, महाराजांच्या इच्छेविरुद्ध मोगलांना द्यावे लागले, त्याचा हा तह सुरू होता. युद्ध सुरू होतं, मावळे त्वेषाने लढत होते, धराजती पडत होते. महाराजांचं काळीज तीळ तीळ तुटत होतं. किल्ले देणं पण सोपं नव्हतं, कारण प्रत्येक किल्ल्यासाठी मावळ्यांनी आपलं रक्त सांडलं होतं. आणि अशा अवस्थेत समोर युद्ध चालू आहे, मावळे पडतायत आणि किल्ले देऊ का नको? महाराजांनी सर्वप्रथम आपल्या मावळ्यांना प्राधान्य दिलं आणि वाटाघाटी मान्य केल्या. त्याच्यानंतरचा इतिहास जगप्रसिद्ध आहे की किती विजेच्या चपळाईने जेवढे किल्ले गेले होते त्याहीपेक्षा दुप्पट किल्ले महाराजांनी परत स्वराज्यात खेचून आणले. ही ताकद आहे खरं आपल्या मावळ्यांची, आपल्या शिवरायांची. खरंच हा सह्याद्री पाठीराखा, हा सह्याद्री साक्षी आहे या सगळ्या घटनांचा. चला.